घेऊन चालू किया. नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नवरीचा जो शालू, म्हणजे नवरीचे जे स्वप्न असतं की मंडपामध्ये सर्वात सुंदर दिसलं पाहिजे, म्हणून त्यांच्यासाठी शालूचे दहा ते बारा आर्टिकल आज घेऊन आलेले आहे. जर तुमचं कोणाचं लग्न असेल किंवा मैत्रिणीचं लग्न असेल तर हा व्हिडिओ त्यांना नक्की पाठवा, कारण की त्यांचं शालू सिलेक्शनसाठी त्यांना भरपूर इझी जाणार आहे हा व्हिडिओ. तुम्ही बघू शकता वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये आज मी तुमच्यासमोर शालू दाखवतोय. बघा किती सुंदर शालू दिलेला आहे या ठिकाणी, पूर्ण या ठिकाणी सिरोस्की वर्क दिलेला आहे. याचा तुम्ही बॉर्डर बघू शकता, सॉफ्ट मध्ये असणार आहे. बघा बघा तुम्ही किती सुंदर या ठिकाणी शालू दिलेला आहे. याचा तुम्ही ब्लाऊज बघू शकता, ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज दिलेला आहे, रिच बॉर्डर दिलेली आहे या ठिकाणी. भरपूर युनिक युनिक आर्टिकल आज मी तुमच्यासमोर आणणार आहे. जर कोणी साऊथ इंडियन असेल, साऊथ लुकमध्ये पेस्टल कलरमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर पेस्टल कलरमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघू शकता तुम्ही पेस्टल कलरमध्ये भरपूर युनिक आणि ट्रेंडिंग आर्टिकल आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो या ठिकाणी. वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हाला भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहे सर्वच्या सर्व. बघा तुम्ही याचा पदर बघू शकता, किती रिच पदर दिलेला आहे. आणि ही ऑल ओव्हर साडी, भरपूर छान कलेक्शन आहे तुमच्या समोर या ठिकाणी. आज मी सगळ्याच्या सगळ्या व्हेरायटी कव्हर करणार आहे. शालूमध्ये भरपूर आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे या ठिकाणी. परत एकदा शालूमध्ये तुम्ही बघू शकता आर्टिकल बघा किती सुंदर आर्टिकल आहे. स्टोन वर्क केलेला आर्टिकल आहे, याच्यावरती पूर्ण स्टोन वर्क केलेलं आहे. बघा किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे. बघा पूर्ण पदर बघू शकता, पदर किती रिच पदर दिलेला आहे. सिल्कमध्ये तुम्हाला आर्टिकल राहणार आहे हा, आणि ह्याचा प्लेन मध्ये ब्लाऊज दिलेला आहे. बघू शकता ब्लाऊज प्लेन मध्ये ब्लाऊज राहणार आहे. ऑल ओव्हर साडी भरलेली तुम्हाला येणार, एकदम सॉफ्ट मध्ये साडी असणार ही. बघा पूर्ण छोट्या छोट्या बुट्ट्या दिलेल्या लग्नामध्ये तुमचं लुक वाढवण्याचा भरपूर युनिक काम ह्या हा शालू करणार आहे. शालूमध्ये तुम्हाला वेगळे वेगळे प्रकार आज मी भरपूर कव्हर करणार आहे. कुठे जाऊ नका, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. बघू शकता शालूमध्ये आणखीन एक डिझाईन, अठराशे पन्नास रुपयापासून शालूची सुरुवात होते आमच्याकडे वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये. शंभर ते तुम्हाला एकशे वीस व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. हे यांचा पदर बघू शकता तुम्ही, किती रिच डायमंड वर्कमध्ये पदर दिलेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि हा त्याचा ब्लाऊज बघा, किती सुंदर ब्लाऊज या ठिकाणी दिलेला आहे. ब्लाऊजला देखील किती सुंदर या ठिकाणी ऑल ओव्हर साडी तुम्हाला पूर्ण बुट्टी वर्कमध्ये येणार आहे. पूर्ण साडीला बुट्टी तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. जरीचा वर्क करून बॉर्डर दिलेली आहे या ठिकाणी, बॉर्डर दाखवू शकता तुम्ही, जरीचा पूर्ण वर्क केलेलं आहे याच्यावरती. भरपूर युनिक कलेक्शन आमच्याकडे आहेत वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये. आणखीन एक शालू बघू शकता, ट्रेंडिंग आर्टिकल आहे, तुम्ही शालू बघू शकता, ट्रेंडिंग आर्टिकल, भरपूर ट्रेंडिंग आर्टिकल आहे. पटापट तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, या ठिकाणी स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. बघा, ऑल ओव्हर भरलेला पल्लू राहणार आहे, याला गोंडे सुद्धा राहणार आहे त्या ठिकाणी. पल्लू दाखवा त्यांना, बघा किती सुंदर शालू आहे. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी येणार आहे. ब्रॉकेटमध्ये याचा ब्लाऊज असणार आहे, बघू शकता ब्लाऊज ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज. ऑल ओव्हर साडी अशी येणार आहे तुम्हाला, सिरोस्की वर्क केलेलं याच्यावरती आहे. भरपूर युनिक कलेक्शन या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन येण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो वारंवार. वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन हे bhiwandi मध्ये आहे, अपोजिट पारसिक बँक, वजन काट्याच्या बाजूला, नारपोली पेट्रोल पंपाजवळ, bhiwandi. बघू शकता तुम्ही. आणखीन एक आर्टिकल बघा, बनारसी शालूमध्ये तुम्हाला आर्टिकल आहे. रिच पल्लू येणार आहे तुम्हाला या ठिकाणी, पल्लू बघू शकता, स्टोन वर्क देखील केलेले आहे याच्यामध्ये. आणि तुम्हाला याचा ब्लाऊज तुम्ही बघू शकता, पूर्ण भरलेला ब्लाऊज दिलेला आहे. नवरीला चांगला लुक येण्यासाठी हा शालू भरपूर चांगला शालू आहे, बजेटमधला शालू आहे. त्याचबरोबर जास्ती कोणाला स्टोन वर्क वगैरे नको असतो, प्लेनमध्ये शालू हवा असतो, तर प्लेनमध्ये देखील आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत आमच्याकडे. बघा, पूर्ण सॉफ्टमध्ये या ठिकाणी आहे. साखरपुडा असू द्या, कोणाचं लग्न असू द्या, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला म्हणजे भरपूर कलेक्शन आज तुमच्यासमोर मी दाखवणार आहे. पूर्ण साड्या, लग्नाचे जे शालू असतात ते ओपन करून कोणी दाखवत नाही लवकर, पण आज मी तुम्हाला पूर्ण साला शालू ओपन करून दाखवणार आहे. बघा तुम्ही याचा पदर बघू शकता, किती रिच पदर दिलेला आहे या ठिकाणी. ऑल ओव्हर साडी बघा, किती सुंदर साडी आहे.
आर्टिकल तुमच्या समोर ना आज भरपूर आणणार आहे मी, शेवटपर्यंत बघत राहा. भरपूर आर्टिकल आहेत, पूर्ण कव्हर करता येत नाहीत तरी पण देखील प्रयत्न करतोय मी. तुम्ही शालू बघू शकता, पदर बघायचा किती सुंदर पदर दिलेला आहे. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी येणार आहे. रिच बॉर्डर दिलेला आहे, तुम्ही पल्लू बघू शकता, सिरोसुकी वर्क केलेला आहे याच्यावरती. हे सगळे आर्टिकल तुम्हाला बॉक्स पॅक मध्ये येणार आहे. पैठणीमध्ये देखील तुम्हाला जर शालू हवा असेल तर पैठणीमध्ये देखील शालू तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. शालू बघू शकता तुम्ही, पिकॉकचा वर्क केलेला आहे याच्यावरती, पूर्ण पिकॉक वर्क आहे बघा, पूर्ण मोरांचा वर्क केलेला आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. पूर्ण फ्लावर प्रिंट मध्ये आलेला आहे, सिरोसुकी वर्क देखील याच्यावरती आहे. आणि तुम्हाला पदराला गोंडे देखील या ठिकाणी भेटतील बघा, पदराला गोंडे. ऑल ओव्हर साडी तुम्हाला प्लेन राहणार आहे. बॉर्डर त्याची भरपूर रिच बॉर्डर दिलेली आहे. ब्लाऊज बघू शकता या ठिकाणी. नेहमी काहीतरी युनिक आणायचा आम्ही प्रयत्न करत असतो या ठिकाणी. जर तुमचा कोणाचं लग्न असेल किंवा लग्नाची शॉपिंग करायची, बल्कमध्ये शॉपिंग करायची असेल तर वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुम्हाला इथे दहा ते पंधरा लाख साड्यांचा स्टॉक मिळणार आहे. छोटंसं शॉप नसून हे भरपूर मोठं गोडाऊन आहे या ठिकाणी. पुन्हा एकदा बघा तुम्हाला गोल्डनमध्ये, जर कोणाला गोल्डनमध्ये शालू हवा असेल तर गोल्डनमध्ये भेटणार आहे. त्याचा पदर बघा तुम्ही, हा त्याचा पल्लू असणार आहे. पदराला गोंडे देखील येणार आहे या ठिकाणी. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी येणार आहे. आणि याचा ब्लाऊज पीस बघू शकता. भरपूर युनिक कलेक्शन आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो या ठिकाणी तुमच्यासाठी. बॉक्स पॅकमध्ये देखील तुम्हाला आर्टिकल येणार आहेत. शालूचे सध्या नवीन नवीन वेगळे वेगळे आर्टिकल येत आहेत. बघा तुम्ही किती सुंदर या ठिकाणी शालू दिले, पूर्ण पदर भरलेला पदर तुम्हाला येणार आहे. ऑल ओव्हर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला प्रिंट बघा किती सुंदर प्रिंट तुम्हाला भेटणार आहे या ठिकाणी चेक्समध्ये. त्याचबरोबर तुम्ही बॉर्डर बघू शकता, रिच सिरोसकी वर्क केलेली तुम्हाला बॉर्डर देखील या ठिकाणी येणार आहे. परत एकदा नवीन आर्टिकल बघा, पदर बघू शकता तुम्ही, जर तुमच्या लग्न असेल, लग्नासाठी शालू शोधतायत तर हे सर्व आर्टिकल तुम्ही बघून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर चांगले चांगले आर्टिकल तुम्हाला भेटणार आहेत. म्हणजे तुमचं सिलेक्शन करण्यासाठी तुम्हाला जास्त धावपळ करायची गरज नाही. तुमची चॉईस तुम्हाला लगेच कळेल तुम्हाला कुठला शालू पाहिजे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. या ठिकाणी येऊन तुमच्या लग्नाचा बस्ता करू शकता. बघा, भरपूर कलेक्शन आमच्यापाशी, भरपूर युनिक कलेक्शन असतो. या ठिकाणी आम्ही पूर्ण तुमच्यासाठी युनिक आणण्याचा प्रयत्न करत असतो. परत तुम्ही बघू शकता या ठिकाणी बघा किती सुंदर डायमंड वर्क दिलेला आहे. बघू शकता ऑल ओव्हर साडी बघा पूर्ण भरलेला आहे. भरपूर हेवी मध्ये चालू आहे हा. पदर बघू शकता पूर्ण भरलेला पल पदर मिळणार तुम्हाला. शालू बघा पूर्ण किती सुंदर शालू या ठिकाणी आहे. अशाच नवीन नवीन कलेक्शनसाठी, नवीन नवीन व्हिडिओंसाठी दिलेला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला भरपूर व्हेरायटी या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन, अपोजिट पारसिक बँक, वजन काट्याच्या बाजूला, first floor, Sarda compound, near by Narpoli petrol pump, Bhiwandi. Number स्क्रीनवरती चालू आहे, दिलेला नंबर तुम्ही कॉल करू शकता. तुमच्या लग्नाचा बस्ता असू द्या किंवा तुम्हाला बिझनेस करण्यासाठी साड्या हव्या असू द्या, तर एकदा नवीन नक्की आमच्या नंबरवर तुम्ही कॉल करा आणि वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला व्हिजिट करा. Thank you.